सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. शेवगाव तालुक्यात सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत तालुक्यातील नव्वद हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांनी सहभागी होऊन विमा उतरवला. मात्र प्रत्यक्षात ठराविक शेतकऱ्यांनाच त्याचा लाभ मिळाला असून उर्वरित शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. शासनाने जी ठरवून दिलेली ओरिएंटल कंपनीकडे केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्याकडून एकट्या शेवगाव तालुक्यासाठी एकोणचाळीस कोटी रुपये कंपनीकडे जमा झाले. मात्र त्यांनी साडेचार कोटी शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना वाटले आहे. उर्वरित शेतकऱ्यांना सरसकट विमा रक्कम देण्यात यावी व तालुक्यातील अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे, बंद केलेले टँकर पुन्हा सुरू करण्यात यावे. या संदर्भात कृषी मंत्री व जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन प्रश्न मार्गी लागणार नाही तर आपण रस्त्यावर उतरू, असा इशारा माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांनी शेवगाव येथे पत्रकार परिषदेत दिली.
परिवर्तन यात्रेच्या निमित्ताने दौरा चालवत असताना शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतोष निर्माण झालेला आहे. शेतकऱ्यांची मागणी दोन मुद्द्यांवर मोठ्या प्रमाणात जाणवली. विशेषतः करून मागील वर्षीचा पीक विमा मिळालेला नाही. त्याच्यामध्ये लोकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला शासनाकडनं कुठल्याही प्रकारचा पीक विमा मिळालेला नाही. जवळजवळ शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये एक लाखच्या वर शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता आणि ते पीक विमा मिळण्यापासून वंचित राहिलेले आहेत. या संदर्भात लवकरात लवकर कलेक्टर व पालकमंत्र्यांच्या कानावर आम्ही या गोष्टी निवेदन देणार आहोत. त्याचप्रमाणे तीस जूनपर्यंतच टँकर मतदारसंघामध्ये चालू होते, परंतु तहसीलदार असो किंवा पंचायत समितीचे बी डी ओ असेल, त्यांनी कुठल्याही प्रकारची चौकशी न करता तीस जूनला टँकर बंद केली. म्हणून समक्ष आम्ही त्यांच्याशी चर्चा केली व आज लवकरात लवकर टँकर चालू करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. टँकर जर त्वरित चालू नाही झाले तर समक्ष त्यांना निवेदन देऊन व आंदोलन करून टँकर चालू करण्याच्या टँकर चालू करण्यास लावण्यात येणार आहे.
नगर दक्षिणचा तारणहार असलेल्या मुळा धरणाला अखेर विठुराया पावल्याने मान्सून पावसाने धरणाकडे नवीन पाण्याचे आवक सुरू झाली आहे. चार हजार क्युसेक लहित खुर्द येथील मुळा नदी धरणाकडे वाहती असून चोवीस तासानंतर नवीन पाणी धरणात जमा होणार असल्याची माहिती मुळा पाटबंधारे प्रशासनाने दिली आहे.
फेसबुकवर ओळख करून तालुक्यातील एका महिलेवर राहता तालुक्यातील आरोपी आसिफ युनुस पठाण याने अत्याचार केल्याची घटना उघड झाली आहे. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी आसिफ पठाण याने फेसबुकवर दुसरे नाव वापरून अकाउंट तयार केले. त्यानंतर संबंधित महिलेला मेसेज केला. ओळखीतून एकमेकांना भेटायचे ठरले. त्यानंतर तो घरी आला. दोघांमध्ये काही वेळ संभाषण झाले. त्यानंतर आसिफने महिलेवर जबरदस्तीने अत्याचार केला. या प्रकाराबाबत पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुऱ्हाणनगर पाणीपुरवठा योजना सुरू असूनही सोलापूर रोडवरील दरेवाडी वाकोडी गावांना पाणी मिळत नाही. आषाढी एकादशी निमित्त वारकरी पंढरपूरला जात आहे, त्यासाठी पाण्याची मोठी आवश्यकता आहे. त्यामुळे बुऱ्हाणनगर पाणी योजनेचा सोलापूर रोडवरील गावांना पाणीपुरवठा तातडीने सुरू करण्यात यावा या मागणीसाठी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संदेश कारले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेवर ठिय्या आंदोलन करण्यात आले. श्रीरामपूर, अकोले, संगमनेर, राहता, कोपरगाव, नेवासा तालुक्यातील ज्या रस्त्यांची दुरवस्था अत्यंत दयनीय आहे अशा रस्त्यांची कामे ही केंद्रीय निधीतून तातडीने हाती घ्यावी यासाठी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केंद्रीय सडक परिवहन महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांना समक्ष भेटून लेखी निवेदन सादर केले. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बनावट शेअर मार्केट व्यावसायिकांनी गुंतवणूकदारांची एक ते दीड हजार कोटी रुपयांची फसवणूक केल्याबाबत आमदार मोनिका राजळे यांनी अधिवेशनात लक्षवेधी प्रश्न उपस्थित केला असून यात अडकलेले गुंतवणूकदारांचे पैसे परत मिळवण्यासाठी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले आहे. भारतीय नागरी सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता आणि भारतीय पुरवठा कायदा हे तीन नवे फौजदारी कायदा देशात एक जुलैपासून लागू करण्यात आला. नवीन कायद्याचा प्रचार प्रसारासाठी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनात पोलिसांनी शहरातून फेरी काढून जनजागृती केली आहे. खरीप हंगामातील पर्जन्यमान चांगले झाल्याने जिल्ह्यातील सर्व भागात पेरणी पूर्ण झाली आहे. शेतकऱ्यांकडून रासायनिक खतांची मागणी वाढत आहे. खतांची मागणी जास्त असल्याचे पाहून काही खत कंपन्या व विक्रेते हे एका खतासोबत दुसरे खत किंवा औषधी घेण्याची सक्ती करत असल्याचा तक्रार प्राप्त झाली आहे. असे गैरप्रकार करून शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या संबंधित कंपनी व विक्रेते यांच्यावर कडक कारवाई करण्याचे सक्त निर्देश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिले आहे.
कोपरगाव शहरात दारू, मटका, जुगार, ऑनलाईन लॉटरी खुलेआम सुरू असून तो तत्काळ बंद करावा, ठिकठिकाणी धाडसत्र राबवावे या आणि व्यवसायांना संरक्षण देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची तातडीने बदली करावी अशी मागणी गुरुवारी तहसील कार्यालयातील खासदार व महसूल अधिकारी यांच्या ओळख परेड बैठकीत ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. दरम्यान दारू, मटका, जुगार तत्काळ बंद करा असा जोरदार हल्लाबोल यावेळी शिवसैनिकांनी केला होता. पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार येथील दिंडी प्रस्थान सोहळ्यात मुस्लिम बांधवांच्या खांद्यावर भगवी पताका पाहायला मिळाली. कोणताही आविर्भाव न आणता अगदी सहजपणे वारीत घडलेले हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन दिंडीत मात्र कौतुकाचा विषयच ठरला. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.